Navi Mumbai पालिका शाळेतील विद्यार्थी अयुष सिंग याचा सहलीदरम्यान पंचवीस फेब्रुवारी रोजी मृत्यू झाला होता. या घटनेनंतर शहरात नागरिकांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत होती. या घटनेविरोधात मनसेने आक्रमक भूमिका घेत पालिका आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन देखील केले होते. मात्र सदरची सहल ही राज्याच्या अध्यादेशाला केराची टोपली दाखवून काढण्यात आली असल्याचा आरोप मनसेने केला आहे. तसेच एकल स्रोत पद्धत वापरून याचे टेंडर काढण्यात आलं असल्याचं देखील मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी सांगितलंय. अयुष सिंग याच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी केली आहे.
एका Navi Mumbai महानगरपालिकेतल्या शाळेतल्या विद्यार्थ्याचा अयुष सिंगचा Navi Mumbai महानगरपालिकेच्या निष्काळजीपणामुळे पंचवीस फेब्रुवारीला मृत्यू झाला. नुसतं चौकशी समितीचा फार्स महानगरपालिका आयुक्तांनी केलाय. कुठलीही टेंडर प्रक्रिया न होता सव्वा चार कोटी रुपयाचं कंत्राट एकल स्रोत पद्धत जी मुळात राज्य सरकारच्या जी आर नुसार लागू होत नाही. एकल स्रोत पद्धत म्हणजे ती गोष्ट फक्त त्याच व्यक्तीकडे किंवा त्याच खरेदीदाराकडे मिळते. काय आयुक्तांना म्हणायचं, इमॅजिका पार्क सारखे ऍडव्हेंचर थीम पार्क महाराष्ट्रात नाही आहेत. मग वेट अँड जॉय काय आहे, ॲसल वर्ल्ड काय आहे, इतर गोष्टी काय आहेत? अशा पद्धतीने दोन हजार सतराच्या सहलीच्या संदर्भात असलेला शासन निर्णयाला फाटा फोडलाय. दोन हजार सोळाचा उद्योग विभागाचा एकल स्रोत पद्धत जी इथे लागू नाहीये आणि सव्वा चार कोटीचं कंत्राट काढले, हा निव्वळ भ्रष्टाचार आहे. आयुक्तांनी याचं उत्तर दिलं पाहिजे आणि तात्काळ या मृत्यूला जबाबदार उपायुक्त, शिक्षण अधिकारी यांचं निलंबन झालं पाहिजे. ह्या पूर्ण फार्स आहे. आयुक्तांची स्वतः सही आहे या संपूर्ण याच्यावरती. मला वाटतं शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक यांची एक समिती, चौकशी समिती शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तात्काळ नेमली पाहिजे, जेणेकरून काय खरं आणि काय खोटं यातून बाहेर येईल. नाही, आता मुळातच मला कळत नाही, शरद पवार जे स्वतः त्यांची सही आहे त्यांचंच समावेश केलेला आहे समितीमध्ये. जे उपायुक्त आहेत ते दुसऱ्या उपायुक्ताची, आणि चौकशी पूर्ण होईपर्यंत शिक्षण अधिकारी आणि शिक्षण उपायुक्त त्या पदावर कसं काय राहू शकतात? ही पहिली समिती असेल देशातली, राज्यातली आणि महानगरपालिकेतली की किमान तोपर्यंत तरी निलंबन करायला पाहिजे. पण महानगरपालिका आयुक्तांना एवढी बाब सुद्धा कळत नसेल तर याचा अर्थ या चौकशी समितीतून काही निष्पन्न होणार नाही हेच निश्चित.